MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
धावडवाडी येथे ग्रामविकास व पंचायत राज विभाग मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान मार्फत प्रचार प्रसिद्धी प्रभात फेरी. MS Marathi news network Jat, मुख्य संपादक मोहम्मद शेख. दिनांक 17, धावडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे ग्रामविकास व पंचायत राज विभाग मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत जिल्हा परिषद मराठी व उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी तसेच ग्रामपंचायत वतीने प्रभात फेरी काढण्यात आली. सदर कार्यक्रमाला फक्त दोन सदस्य आणि सरपंच उपस्थित होते. या अनुषंगाने ग्राम पंचायत अधिकारी श्री काळे यांनी सशक्त पंचायत शाश्वत विकास हा नारा समजावून सांगितला, तसेच शासनाचा हा कार्यक्रम घेण्यामागचा दृष्टिकोन समजावून सांगितला. या कार्यक्रमाला सरपंच आप्पासाहेब आवळे, सदस्य अब्दुल कादर शेख, आमिना यासीन शेख, ग्रामपंचायत अधिकारी श्री काळे, पोलीस पाटील विश्वास वाघमारे, माजी उपसरपंच यासीन शेख, युनुस शेख, सुभाष म्हमाणे, बशीर शेख, मराठी व उर्दू शाळेचे सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.